सहकार क्षेत्राच्या इतिहासात प्रथमच एखाद्या बँकेला दुसऱ्या बँकेवर प्रशासक की ज्याला संस्थात्मक प्रशासक, इन्स्टिट्यूशनल ॲडमिनिस्ट्रेटर असं म्हणता येईल, असा पहिला प्रयोग आहे. यामुळं एका अडचणीत असलेल्या नागपूर जिल्हा बँकेवर अत्यंत सक्षम अशा राज्य सहकारी बँकेची नेमणूक झाल्यामुळं राज्य सहकारी बँकेचे जे काही रिसोर्सेस आहेत, फंडिंग आहे, एक्सपर्टाईज आहे, स्टाफ आहे, आमचे जे काही रिसोर्सेस याचा सगळा वापर आम्ही नागपूर जिल्हा बँक सक्षम करण्यासाठी करणार आहोत. त्यामध्ये नागपूर जिल्हा बँकेबरोबर आम्ही banking by collaboration, banking by partnership आणि त्यांच्या पार्टिसिपेशन इन डिपॉझिट सर्टिफिकेट म्हणजे नागपूर जिल्हा बँकेच्या प्रत्येक ठेवीदाराच्या ठेव रिसीटच्या मागच्या बाजूला राज्य सहकारी बँकेची हमी असेल. त्यामुळे उद्या त्या डिपॉझिटरचे पैसे अत्यंत सुरक्षित आहेत अशा प्रकारची ती हमी असेल. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लवकरात लव-, लवकर या नागपूर जिल्हा बँकेचा जो व्यवहार आहे हा पूर्ववत कसा होईल, शेतकऱ्यांना त्या परत एकदा लोनिंग कसं सुरू होईल आणि या भागातल्या पर्व या नागपूर जिल्हा बँकेचं गतवैभव आहे ते कसं पुनश्च एकदा प्राप्त करून देता येईल अशा प्रकारचा प्र-, प्रयत्न एक संस्थात्मक प्रशासक म्हणून या, अ, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमार्फत केला जाईल. ॲज अ बँकर, हे बँकिंगच्या दृष्टिकोनातून सक्तीची वसुली हा माझ्या दृष्टीने अत्यंत शेवटचा पर्याय असू शकतो. माझ्या दृष्टीने कर्जाची वसुली ह्या कर्जदाराच्या उत्पन्नातूनच झाली पाहिजे. याच्याकरता त्याला उत्पन्नक्षम बनवायचं काम बँकेचं आहे. त्यामुळे प्रसंगी तो जर आजारी असेल त्याला नर्सिंग करायचं, त्याला ॲडिशनल फंडिंग द्याय, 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 द्यायचं आणि ते उत्पन्न वसुली त्याच्याकरता संपूर्ण त्याला वेळ द्यायचा, रिस्ट्रक्चर करायचं, नर्सिंग करायचं, अशा प्रकारचे विविध उपाय आहेत. त्यामुळे शे-, सक्तीची वसुली हा बँकिंगमधला खरा गाभा नाही आहे, ती पठाणी वसुली आहे. त्यामुळे शेवटचा पर्याय तिथं कोणत्याही प्रकारे सव-, सव-, सवलत देऊन रिस्ट्रक्चर करून किंवा पुनर्बांधणी म्हणा कर्जाची किंवा ॲडिशनल फंडिंग म्हणा, अशा प्रकारे कर्जाची वसुली जिथं होत नाही तिथं तो विचार केला जातो. पण मला असं वाटतं नागपूर जिल्हा बँकेच्या बाबतीत मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत हा विचार केला जाणार नाही असं मी आपल्याला आश्वासन देतो.
सर, पुढच्या खरीप हंगामापासून नागपूर जिल्हा बँकेचे जे खातेदार शेतकरी आहेत त्यांना पीक कर्ज मिळणार आहे का?
शंभर टक्के मिळणार. पुढच्या खरीप हंगामापासून नागपूर जिल्हा बँकेचे जे जे काही आज शेतकरी कर्जदार आहेत, सभासद आहेत, त्यांना निश्चितच आवश्यक तो कर्ज पुरवठा केला जाईल.
एक प्रश्न असा आहे सर, अ, ही बँक जी आहे नागपूरमध्ये काही प्रॉपर्टीज आहे. एक जुने मॉरिस कॉलेज जवळ एक मोठा भला मोठा मॉल पंचवीस वर्षापूर्वी उभा केला होता. तो मॉल तसाच पडला आहे, त्याचा स्ट्रक्चरही खराब झाला आहे. त्याच्या मध्यंतरी काहीतरी त्याच्या जाहिराती आल्या होत्या. याच्या प्रॉपर्टीज ज्या आहे बँकेच्या त्या कोणाच्या ताब्यात असतील आणि त्या विकून ते पैसे येतील ते कुठे खर्च केले जातील?
आता या नागपूर जिल्हा बँकेवर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक म्हणून नेमणूक केल्यानंतर याच्या पुढचे सगळे निर्णय हे प्रशासक म्हणून राज्य सहकारी बँकेलाच घ्यावे लागला लागतील. त्यामुळे ज्या ज्या प्रॉपर्ट्या या बँकेच्या कोणत्या कामाच्या नाहीत किंवा त्या अडचणीच्या आहेत त्या सर्वांची विक्री हे राज्य बँकेला भविष्यात करावी लागेल.
अनेक लॉस मेकिंग ब्रांचेस असतील, त्याच्या कन्सोलिडेशनचा एकत्रीकरणाचा पण विचार करावा लागेल. जे जे बँकिंगच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि जे जे नाबार्डच्या रिपोर्टमध्ये जे जे सांगितलेलं आहे त्याची अंमलबजावणी या भविष्य काळामध्ये निश्चितच राज्य सहकारी बँकेकडून होईल.
सर, कुठेतरी विश्वास संपादन करणे हा एक महत्वाचा याच्यातला टप्पा राहणार आहे आणि टॉपमोस्ट जे अ, कर्जदार आहे त्यांच्याकडून वसुली करून लोकांवर विश्वास निर्माण करण्यासाठी कुठली पहिली प्रक्रिया असणार आहे?
सगळी प्रक मी तुम्हाला तेच सांगितलं की आधी बँकिंग सुरू झालं पाहिजे. बँकिंग सुरू होणं म्हणजे रोजच्या रोज बँकिंगचे डे टू डे व्यवहार सुरू होणं, त्याच्याकडे जे जे काय आवश्यक आहे. आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सी बी एस असेल, कम्प्युटरायझेशन असेल किंवा प्रिंटिंगची मशिनरी असेल, ए टी एम असेल, जे जे काही आज या बँकेला कॅपिटल एक्सपेंडिचर करता येत नव नव्हता तो राज्य बँकेच्या वतीने केला जाईल. बँकिंग सुरू झाल्यानंतर हळूहळू साईड बाय साईड ही सगळी वसुली वगैरे इतर सर्व प्रक्रिया हे लोकांचा विश्वास निश्चितच संपादन करायचं काम राज्य सहकारी बँक करेल. तो एक महत्त्वाचा टप टप्पा आहे. तुम्ही जे काय सांगता ते एकदम योग्य आहे, कारण विश्वास संपादन केल्याशिवाय पुढची वाटचाल थोडी अवघडच असेल.